श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. हे प्रिय आत्मा, हा संदेश फक्त तुझ्यासाठी आहे. देव तुम्हाला चिन्हे देतो, परंतु तुम्ही नेहमी त्याकडे दुर्लक्ष करता. पण आज दुर्लक्ष न करता बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमचा बाळूमामांच्या या संदेशावर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी आयुष्य नक्कीच बदलू शकते. त्यामुळे तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल आणि तुम्ही त्या पुण्याचे भागीदार ठराल. मामा म्हणतात, अरे बाळा, मला माहीत आहे की तुझ्या आयुष्यामध्ये खूप चढ उतार होत आहेत, त्यामुळे तू खूप मोठ्या चिंतेत आहेस. पण जेव्हा तुमची मेंढी माऊली तुमच्या सोबत असते तेव्हा तुम्हाला कसल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. मी सर्व काही ठीक करणार आहे. लक्षात ठेवा की समस्या प्रत्येकाच्या आयुष्यात सारख्याच असतात, परंतु जो व्यक्ती त्या समस्याशी लढून स्वतःला खंबीर बनवतो तोच आयुष्यात प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतो. मामा म्हणतात, माझ्या प्रिय मुलांनो, तुमच्या आयुष्यातील भूतकाळातील त्या पानामधून बाहेर या जिथे तुम्हाला खूप त्रास झाला होता. आत्ता तुमच्या आयुष्यामध्ये आनंद येणार आहे. त्यामुळे तुमच्या जुन्या गोष्टींचा विचार करून स्वतःला त्रास देऊ नका. अरे बाळा, जेव्हा मी तुझ्या पाठीशी असेल तेव्हा तू भूतकाळाच्या बंधनातून मुक्त होशील. तुझ्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घेण्याची भावना तुझ्या मनामध्ये आहे हे मला माहीत आहे. परंतु माझ्या मुलांनो, तुम्ही रागवण्याची गरज नाही, कारण रागाच्या भरात घेतलेले निर्णय कधीकधी चुकीचे ठरतात. जेव्हा मी तुमच्या सोबत असतो तेव्हा तुम्हाला काळजी करण्याची मुळीच गरज नाही. आता विचार करा की मी तुम्हाला काय सांगितले आहे की ज्याने तुमचे वाईट केले त्यांना नक्कीच शिक्षा होईल, पण तुम्ही चुकीच्या लोकांबद्दल विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. मामा सांगतात, ज्याने तुमचे चांगले केले त्याला चांगलेच फळ मिळेल आणि ज्याने तुमचे वाईट केले त्याला त्याच्या कर्माचे भोग भोगावे लागेल. माझ्या मुलांनो, आता तुम्ही भूतकाळातील काही गोष्टी विसरा आणि तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करा. अरे बाळा, आपण आपल्या भूतकाळातील चुकांमधून शिकले पाहिजे.
आपण त्या चुका आयुष्यात पुन्हा पुन्हा करू नयेत. जर का तुम्ही त्याच चुका पुन्हा पुन्हा करत राहिलात तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्या स्वतःच्या बुद्धीचा वापर करू शकत नाही. मामा सांगतात, आयुष्यात एखाद्या व्यक्तीने आपल्या चुका सुधारल्या नाहीत, त्या चुका पुन्हा पुन्हा केल्या आणि त्यातून कोणताही धडा घेतला नाही तर तो व्यक्ती आयुष्यात कधीही ध्येय गाठू शकत नाही. माझ्या मुलांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात तुमच्या आजूबाजूला पसरलेल्या भ्रमात अडकला आहात, जिथे तुम्हाला तुमची दुःख आणि संकट खूप मोठी वाटतात, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील लहान आनंदही दिसत नाही. माझ्या मुलांनो, ही कृती करणे योग्य नाही. जर का तुम्ही असे केले तर तुम्ही स्वतःला पूर्णपणे गमवाल. तुमचे जीवन आनंदाने जगा, दुःख विसरा आणि नफा वाढवा. मामा म्हणतात, तुम्ही माझ्या शक्तीचा वापर तुमच्या आयुष्यात आनंद आणण्यासाठी करावा अशी माझी इच्छा आहे. लहान मोठी दुःख प्रत्येकाच्याच आयुष्यात येतात, परंतु पराभव स्वीकारणारी माणसं आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकत नाहीत. आणि तू माझ्या आवडत्या भक्तापैकी एक आहेस. मामा म्हणतात, तुमच्याकडे अद्भुत शक्तीचे भांडार आहे, तरीही तुम्ही इतके चिंताग्रस्त का आहात? अरे माझ्या प्रिय मुला, तुझे डोळे बंद कर आणि तुझी सर्व दुःख मला सांग. अरे मुला, तुम्ही तुमच्या भूतकाळाबद्दल इतके चिंतेत आहात की तुम्हाला तुमचा वर्तमानसुद्धा जगता येत नाही. त्यामुळे भूतकाळात जे काही झाले गेले त्यावर इतकी चिंता करणे व्यर्थ आहे, कारण आपण आपल्या आयुष्यातून गेलेला क्षण परत बदलू शकत नाही. म्हणून मामा म्हणतात, माझ्या बाळा, जे आहे त्यातच समाधान मान, कारण भविष्यात काय होईल हे कोणालाही माहीत नाही. मामा सांगतात, हे जीवन खूप अडचणीनंतर येते, म्हणून आयुष्यात सर्व कामे चांगली करायची आहेत, ज्यासाठी मी तुम्हाला पृथ्वीवर पाठवले आहे. त्यामुळे तुम्ही दुःखी होऊ नका. माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमचे मन एकाग्र ठेवून पुढे जात राहा. माझ्या मुलांनो, मी तुम्हा सर्वांना समजावू इच्छितो की बाळांनो, हे जीवन फक्त एकदाच मिळते. मग असे कर्म करून जीवनात जा की तुमच्या गेल्यानंतरही तुमच्या चांगल्या कर्माची आठवण सर्वांना आली पाहिजे. आम्ही चिंतेच्या अधीन नसू तर चिंता आम्हाला शिवणारच नाही. मग यासाठी काय करायला लागेल? त्यासाठी चिंतामणी पाहायला लागेल. चिंता बाजूला काढली की मणी राहतो. तो मणी कोणाच्या हातात आहे तर आमच्या बाळूमामांच्या हातात आहे. जर का तुम्ही आयुष्यामध्ये बाळूमामांचं नाव घेतलं तर तुमच्या आयुष्यातून चिंता निघून जाईल आणि फक्त राहील तो म्हणजे मणी. मग तो मणी कुणाच्या हातामध्ये आहे तो? मला असं वाटतं की जीवनामध्ये काहीतरी करायला पाहिजे, पण त्यासाठी गरज आहे सहस्त्र नामाची. प्रत्येक नामाला एक आहुती आणि एक तुपाचा थेंब घातलाच पाहिजे. अभिनंदन, तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. आता तुमचा दुष्काळ संपला आहे. मी तुमच्यावर आशीर्वाद, प्रेम, उपचार, नवीन संधी आणि अनुकूलतेचा वर्षाव करणार आहे. आणि तुम्ही ज्यासाठी माझ्याकडे दररोज प्रार्थना करत आहात तेच तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही नकळतपणे पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच हा संदेश शेअर करा आणि अशाच प्रकारचे बाळूमामांचे शक्तिशाली संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं.